अहमदनगर येथील संजोगनगर या परिसरात गेल्या आठ दिवसापासून पाणी नव्हते, त्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली होती. संजोगनगर येथील नागरिकांनी युवा नेते समीरभाई शेख यांना फोन केला असता त्यांनी लोकांची गरज लक्षात घेऊन दोन पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली. त्यातील एक पाण्याचा टँकर लोकांच्या पिण्यासाठी तर एक पाण्याचा टँकर लोकांच्या खर्चासाठी पाठवला आहे. त्यामुळे संजोगनगर येथील नागरिकांच्या पाण्याची तात्पुरती सोय झालेली आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी युवा नेते समीरभाई शेख यांचे मनापासून आभार व्यक्त केलेले आहेत.
नमस्कार, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संजोगनगर या ठिकाणी उभे आहोत. अ, इथे आठ दिवस झाले पाण्याची प्रॉब्लेम चालू आहे. पिण्यासाठी पाणी नाही. अ, लोक अ, पाण्यासाठी खूप अ, हे झाले होते. त्यासाठी त्यांनी समीर भाई यांना फोन केला आणि त्याच्यानंतर तुरंत समीर भाई यांनी अ, दोन टँकर इथे पाठवून दिले. एक टँकर पिण्याच्या पाण्यासाठी पाठवून दिला आणि दुसरा जे टँकर आहे ते वापरण्यासाठी अ, पाठवून दिला. समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने पूर्ण नागरिक हे त्यांचे आभार मानत आहे.
आठ दिवसापासून येत नाही लाईट. आठ दिवस झाले तर सकाळी सातला जाते तर पार संध्याकाळी सहा सातला, कधी आठ नऊला येते. कचऱ्याच्या गाडीचा त्रास आहे आम्हाला. आता पाणीसाठी आमच्या बाया गेल्या, आम्हाला समीर भाईनी पा पिण्याचे एक टँकर आणि वापरायचे एक टँकर दोन्ही पाठवून दिले.
कोणत्या एरियामध्ये पाणी येत नाही? कोणता एरिया आहे तुमचा?
संजोगनगर.
हम संजोग नगर में रहते हैं. संजोग नगर में इतनी तकलीफ है, लाइट की भी तकलीफ है, पानी की भी तकलीफ. पानी तो हमको आठ दिन से नहीं आ रहा, ना पीने का ना वापरने का. तो हमने समीर भाई को फोन करे तो उन्होंने एक फोन पे हमारे पानी का प्रॉब्लम सॉल्व करे. तो मैं चाहती, दो टैंकर भेजे उन्होंने, एक पीने के पानी का और एक वापरने के पानी का. तो मैं चाहती, जैसे पानी का हो गया तो हमारे लाइट का भी होने मांगता है. लाइट जैसे मतलब पानी छोड़ते और लाइट बंद कर देते. उनको फोन भी करे तो वो उठाते नहीं, फोन साइड में रख देते और फिर बोलते हमको फोन नहीं आया. लाइट भी जाती है और कचरे का भी इतना प्रॉब्लम है, आठ आठ दिन कचरे की भी गाड़ी आती नहीं. हम बहुत परेशानी है संजोग नगर में.
नाही भरलं की लगेच का?
नाही, संजोगनगरमध्ये आज समीर भैयाला एक फोन केला केला समीर भैयांनी एक पाणी पिण्याचं आणि एक वापरण्याचं एकदम लगेच पाठवलं आम्हाला. समीर भैयाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला आज अडचणच नाही आली बिलकुल पाण्याची. आमचं फक्त समीर भैयाचं एवढंच अं, बोलणं राहील की आम्हाला पाणी, लाईट, कचऱ्याची गाडी, आमची गल्ली स्वच्छ होत नाहीये, तर लक्ष द्यावं बस.
लाईट.
आणि समीर भैयाचे खूप खूप आभारी आहोत आम्ही संजोगनगरवाले.
पानी रहेगा ना बस, पानी मांगता.
जादा मत.